शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं यंदा होणाऱ्या महिला शिवशोभायात्रा संदर्भात शहर पोलीस आयुक्तालय येथे बैठक पार पडली. यावेळी नानासाहेब काळे, पुरुषोत्तम बर्डे, सुशील बंदपट्टे, दिलीप कोल्हे, नरेंद्र काळे, संजय शिंदे, सुनील रसाळे, महेश हणमे, सचिन स्वामी, वैभव गंगणे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं पाळणा कार्यक्रमासह यंदाच्या वर्षी पहिल्यांदाच महिला शिवशोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. यंदाच्या वर्षीचे शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे उत्सव अध्यक्ष सुशील बंदपटे यांच्या संकल्पनेतून ही शोभायात्रा होत आहे. यंदाच्या वर्षी प्रथमच अशी शोभायात्रेचे आयोजन केल्याने महिलांमध्ये उत्साह निर्माण झाला आहे. महिला शिवशोभायात्रा रविवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता छत्रपती संभाजी महाराज चौक येथून निघणार असून ही शोभायात्रा जय मल्हार चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे डाळिंबी आड शिंदे चौक येथे येणार आहे. यावेळी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या मूर्तीचे पूजन महिलांच्या हस्ते होणार आहे. या महिला शिवशोभायात्रामध्ये जास्तीत जास्त महिलांनी पारंपरिक वेशभूषेत सहभागी व्हावे. उत्कृष्ट वेशभूषा करणाऱ्या महिला आणि युवतींना पारितोषिक देण्यात येणार असून जास्तीत जास्त महिला व युवतींनी 16 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या महिला शिवशोभायात्रामध्ये सहभागी व्हावे, असे आवाहन उत्सव अध्यक्ष सुशील बंदपट्टे यांनी केले आहे.
आज पोलीस प्रशासनाबरोबर सन्माननीय अध्यक्ष आणि दिलीपभाऊ कोल्हे, सुनील रसाळे साहेब, नरेंद्र काळे यांच्यावर सगळ्यांवर चर्चा झाली. ज्या काही मंडळाच्या अडचणी आहेत, ज्या मंडळाला परमिशन मिळत नाही नवीन मिरवणूक काढायच्या, त्यांनी मध्यवर्तीला संपर्क करावा, त्यांनी उपायुक्त कबाडे साहेबांशी संपर्क करावा आणि सगळ्यांना निश्चित परमिशन मिळेल. पोलीस आयुक्ताच्या ज्या अटी आहेत, पोलिसांच्या अटी व नियमानुसार सगळ्यांना परमिशन मिळेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर येणाऱ्या 2-3 दिवसात सगळ्या मंडळांना शिवजयंतीच्या मिरवणुकीची परवानगी आणि स्थापनेची परवानगी दोन्ही मिळाले जाते.
Solapur शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं अनेक मंडळं हद्दवाढीच्या भागामध्ये, अनेक हद्दवाढीच्या ठिकाणी गणपती बसवून आपल्या शिवजयंती उत्सवामध्ये साजरी करण्याचा त्यांचा मानस असतो. परंतु ज्यांना परवानगी दिलेली आहे त्यांना मागटल्या वर्षीची परवानगी मागायची आणि पुढं कर, त्यामुळं काही मंडळं मध्यवर्तीमध्ये न येता स्थापना करतात, परंतु काही मंडळं आता त्यातले मिरवणुकीत सामील होणार आहेत. परंतु अशा मिरवणुकीच्या ह्याला परवानगी देण्याचं मान्य पोलीस आयुक्तालयाकडून कळवण्यात आलं. म्हणून आम्ही सांगितले Solapur शहर आहे, हद्दवाढ आहे. आता आमच्या डोणगाव नाक्यापासून ते बायपास रस्त्यापर्यंत अनेक जो जो पेस झालेले आहेत, जवळजवळ 10 ते 15 तिथं अपार्टमेंट झालेले आहेत. मग त्या लोकांनी उत्सव करायचा नाही का?
अशा पद्धतीची मंडळाच्याकडं सगळ्यांची तक्रार आली ज्या मंडळाने, त्यामुळं आम्ही आज या ठिकाणी आमच्या सहकारी मित्र काळे, नरेंद्र काळेसाहेब, मध्यवर्तीचे अध्यक्ष नाना काळे, बर्डे साहेब, रसाळे हे सर्व मंडळींनी बसून विचार केला आणि मंडळांच्या भावना लक्षात घेतल्या. त्यामुळं परवानगी तुम्हाला द्यावीच लागेल अशा पद्धतीची आमची मध्यवर्ती महामंडळाची भूमिका आहे. त्याप्रमाणे आत्ता आमची कबाडे साहेबांची चर्चा झाली सर्वांसोबत, त्यांनी मान्य केलं आम्ही डॉल्बीचं समर्थन करणार नाही, म्हणून तुम्ही डॉल्बी लावायची नाही, ही लावायची नाही, ते लावायची, अशा पद्धतीचं हे धोरण चुकीचं आहे. त्याबद्दल आमची सामंजस्यपणाने चर्चा झाली आणि त्यांनी मान्य केलं की असे काही मंडळ आहेत त्यांची यादी द्या आणि आम्ही संबंधित पोलीस स्टेशनला कळवू आणि त्यांना या उत्सवामध्ये भाग घेता येईल.
मंडळांकडून सातत्याने विचारणा होत होती की परवानगीबद्दल दिरंगाई होते पोलीस प्रशासनाकडून. त्यानिमित्ताने आज आम्ही सगळे माननीय पोलीस आयुक्त साहेब आणि माननीय उपायुक्त साहेब यांच्या दोघांशी सकारात्मक चर्चा झाल्या आणि येणाऱ्या काळात काही मंडळांची ज्यांना मागच्या वर्षी परवानगी नव्हती अशा सगळ्या मंडळांची यादी घेऊन सगळ्या संबंधित पोलीस स्टेशनमध्ये कळवून अशा सगळ्यांना येणाऱ्या 2-3 दिवसात परमिशन देतील असं सकारात्मक चर्चा आमची झालेली आहे. त्या संदर्भात सगळ्यांनी परवानगीसाठी सविस्तर लिस्ट मंडळांची आमच्याकडे भाऊंकडे वगैरे सगळ्यांकडे सुपूर्द करावी आणि त्यांना परमिशनसाठी प्रयत्न करून देण्यात येईल. धन्यवाद.
मध्यवर्तीच्या वतीने मान्य पोलीस आयुक्त असतील, पोलीस उपायुक्त असतील यांची भेट घेतली की शिवजयंती हा उत्साहात साजरी व्हावी, याच्यात कुठलंही विघ्न येऊ नये आणि अतिशय उत्साहात हा उत्सव साजरा व्हावा, कारण हा उत्सव सर्वांचाच उत्सव आहे. हा उत्सव साजरा होण्यासाठी आज काही ज्या मंडळांच्या अडचणी होत्या, ज्या मध्यवर्तीचे काही म्हणणं होतं, हे पोलीस आयुक्तांनी ऐकून घेतलं आणि अतिशय सकारात्मक या सगळ्या ह्याच्यातनं चर्चा झाली. आणि माझी मंडळांना सगळ्यांना विनंती की पोलीस प्रशासनाला आपणही सगळ्यांनी सहकार्य करावं आणि अतिशय उत्साहात शिवजयंती साजरी व्हावी अशी विनंती.